स्वच्छताकामी तेरा ते सोळा सप्टेंबर अखेर आदमापूर बाळूमामा मंदिर राहणार बंद, अन्नछत्र व भक्तिनिवासी राहणार बंद. नमस्कार, मी Sanjana Bhambure, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा व अन्य राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले प्रत्येक वर्षाप्रमाणे सद्गुरू श्री बाळूमामा देवालय आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्त नासाचे बाळूमामा मंदिर, भक्त निवास, अन्नछत्र व परिसराची स्वच्छता करणे कामी दिनांक तेरा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर मंदिर व अन्नछत्र बंद राहील. तरी भाविक भक्तांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. सद्गुरू श्री बाळूमामा महाराष्ट्रासह अन्य राज्यातून बाळूमामांच्या दर्शनासाठी भाविक भक्त येत असतात. त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी हे मंदिर प्रशासनाने निवेदन प्रसिद्धीस दिले आहे, असे कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे यांनी सांगितले. महाराष्ट्रासह अन्य राज्यातून बाळूमामांच्या दर्शनासाठी भाविक भक्त येत असतात, त्यामुळे भाविकांना याची माहिती व्हावी यासाठी मंदिर प्रशासनाने ही माहिती दिली आहे. तसेच सोळा सप्टेंबर रोजी नासाचे भक्त निवासी बंद राहील असे मंदिर प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.